घोडबंदर जे आहे ते वाढतं आहे. तो सबंध पट्टा जो आहे तिथे इतक्या इमारती होत आहेत आणि तिथल्या जवळजवळ 10 असोसिएशनच्या प्रतिनिधींनी, म्हणजे एक एक असोसिएशन म्हणजे 50-50 60-60 बिल्डिंगचं एक एक असोसिएशन आहे, ज्या सगळ्यांनी माझ्याकडे त्यांचं तक्रार केली, त्यांचा संताप व्यक्त केला. आज जे MMRDAच्या माध्यमातून त्यांच्या हिताकरता जनतेच्या जे सर्व्हिस रोड जो आहे तो मर्ज करून पूर्ण 60 मीटरचा रस्ता करण्याचा घाट घातला गेलेला आहे, त्याला तिथल्या नागरिकांचाही विरोध आहे. कारण की ज्यांच्याकरता तो करायला घेतलेला आहे त्यांना तो किती हानिकारक आहे ते सगळं त्यांनी या ठिकाणी मांडलं. म्हणून आज आपण MMRचे या सगळ्या भागातले अधिकारी आणि तिथले प्रतिनिधींची मीटिंग बोलवली. खरं म्हणजे नागरिकांचं म्हणणं जे आहे त्याच्यामध्ये तथ्य आहे. सर्व्हिस रोड आतमध्ये घेतल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आधीच सर्व्हिस रोड जे आहेत ते इतक्या मोठ्या पार्किंग आणि याच्यामुळे अडकलेले आहेत की त्या सर्व्हिस रोडचा वापर करता येत नाही. म्हणजे आपल्याला मी सांगतो की कशी एक दुसऱ्याची जबाबदारी ढकलून द्यायची. ट्रॅफिकच्या DCPंनी यांना पत्र दिलं की तुम्ही लवकर लवकर हा सर्व्हिस रोड आणि हे मर्जिंग करा. आणि सर्व्हिस रोड क्लिअर करण्याची जबाबदारी ट्रॅफिकची आहे, तर ती त्यांची जबाबदारी झटवून की तुम्ही हा सर्व्हिस रोड सकट जर हा मोठा केला की ही कोंडी सुटेल जणू काही. शेवटी सर्व्हिस रोडला लागून ज्या आस्थापना आहेत या आस्थापनांना देखील परवानग्या त्याच कंडिशनवर दिलेल्या आहेत. हा हायवे आहे आणि त्या कंडिशनवर दिलेल्या आहेत की तिथे सर्व्हिस रोड असेल त्यांच्या सेफ्टीकरता, त्यांच्या सोयीकरता. आणि त्याच्यामुळे हा विषय जो आहे तो तिथल्या नागरिकांच्या एकदम जिव्हाळ्याचा विषय, त्यांच्या हिताचा नाही आहे की अधिक मेट्रो आल्यानंतर सुद्धा काय काय होईल. आणि त्यामुळे आज या बैठकीच्या माध्यमातून ज्या भावना आहेत त्या अधिकाऱ्यांच्या समोर मांडल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यामधनं निश्चितपणे मार्ग काढायला लागेल. शेवटी कुठलाही योजना जी आहे ही योजना लोकहिताच्या करताच असली पाहिजे. जर ती लोकहिताची नसेल तर त्या योजनेमध्ये बदल करण्याची गरज असते आणि तो करण्याकरता आता पुढच्या काळामध्ये शेवटी हा या लोकांचा लढा आहे आणि तो जो आहे तो पुढे नेण्याचं काम निश्चितपणे शेवटी त्या ठिकाणी लाखो लोकं राहत आहेत तर ते निश्चितपणे मी करणार आहे.
सर, पण
तर तुम्ही त्या ठिकाणचे आमदार आहात, तिकडचा सेवा रस्ता आणि महामार्ग एकत्र करण्यासाठी तुम्हाला काही सूचना या तुम्हाला काही सांगण्यात आलं होतं का? आणि या संदर्भातले आता तुम्ही मंत्री नितीन गडकरी यांच्या देखत काय मांडणी करणार का? आणि पत्रव्यवहार केला होता?
नाही, हा MMRDAचा आहे, त्याच्यामुळे गडकरी साहेबांचा याच्याशी कुठला काही प्रश्न नाही.
स्थानिक परिवहन मंत्र्यांशी काही?
हा महापालिकेचा आहे, तर महापालिका करू शकत नाही म्हणून त्यांनी MMRकडे ढकलून दिला.
ज्यावेळेला महापालिकेला विचारलं तर त्यांनी हात वर केले की आम्हाला काही माहिती नाही कसं कसं होणार आहे, काय होणार आहे, कसा होणार आहे. शेवटी कुठलंही योजना करत असताना माझं सातत्याने म्हणणं असतं की तिथल्या बरं जनतेचेही आपण सूचना घेऊ शकतो, लोकं चांगल्या सूचना देऊ शकतात, तिथल्या लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी विश्वासात घेऊ शकतो. परंतु तुम्ही आता झाडं देखील कापली गेली, मोठे शेकडोने झाडं त्या सर्व्हिस रोड आणि हा रस्ता एकत्र करण्याकरता, तर हे सगळे जे आक्षेप आहेत, हे आक्षेप जे आहेत ते दुरुस्त करून लोकांचं जे म्हणणं आहे, लोकांच्या हिताचं जे आहे ते पुढच्या काळात करण्याकरता निश्चितपणे आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
सर, हा सर्व्हिस रोड मर्ज होत असताना ज्या ठिकाणी मेट्रोची लाईन जाते ते पिलर देखील मध्ये येत आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची देखील शक्यता आहे. नागरिकांना देखील याचा त्रास होऊ शकतो, कारण नागरिक सर्व्हिस रोड मर्ज झाल्यानंतर नागरिकांना चालायला देखील रस्ता राहणार.
नाही, तोच या इथल्या नागरिक रहिवाशांचं म्हणणं आहे की हे झाल्यानंतर आम्हाला कसा फायदा होणार ते आम्हाला समजावून सांगा. त्याच्यामुळे आहे तो सर्व्हिस रोड ठेवा. पुढच्या काळामध्ये मेट्रोचं काही काळानंतर बंद होईल, जे आता काम चालू आहे ते पूर्ण झाल्यानंतर, त्याच्यानंतर अनेक जे योजना आहेत त्या माध्यमातून हेवी ट्रॅफिक देखील कमी होईल, कालांतराने इथला रस्ता मोकळा होईल, मग तो सर्व्हिस रोड याच्यामध्ये का घेता, हा त्यांचा खरा सवाल आहे. आणि त्याच्यामुळे त्याकरता पुढच्या काळात पुनर्विचार केला गेला पाहिजे अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
सर, विरोधकांनी पण याबाबत निदर्शनात महानगरपालिका असेल, MMRDA यांशी सोबत पत्रव्यवहार केले, पण तरी याबाबत काही ठोस पावलं उचलले गेले नाही.
सर, तो दखल.
नाही, पुढच्या काळामध्ये लोकहिताच्या करता ठोस पावलं उचलण्याच्या दृष्टीने मी निश्चितपणे जनतेच्या बरोबर प्रयत्न करणार आहे.
सर
मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात काही मागणी आहे?
देणार. मुख्यमंत्री जी जी म्हणून अथॉरिटी आहे, शासन आणि प्रशासन या दोन्हीकडे शेवटी हे लोकांचं गाऱ्हाणं आहे. लोकांना जे लोकांच्याकरता आपण सुधारणा करतोय, कुठल्याही योजना प्रोजेक्ट जे करतो ते नागरिकांकरता करतो आणि नागरिक इथले काही काही तर तज्ज्ञ आहेत त्यात, त्यांना याच्यामधली अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं आहे या सगळ्या विषयामध्ये, तर त्यांनी काही चांगल्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्याचा पाठपुरावा केल्यावर हे निश्चितपणे ते त्यांना पटेल.
सर, नाव घोडबंदर, मात्र रस्त्यावरती पाहायला गेलं तर गाड्या घोड्यासारख्या धावताना दिसत नाही. 2-2 तास लागतात इथे स्टेशनपर्यंत पोहोचायला, रेल्वे स्टेशनला.
कासवाच्या गतीने गाड्या जातात.
नाही, हा पूर्ण रस्ता जो आहे एकतर या मेट्रोच्या देखील कामामुळे काही आपण समजून घेतलं असलं तरी खड्डे आहेत, अनेक प्रकारचे त्या त्या ठिकाणी अतिक्रमण आहेत आणि त्याच्यामुळे आणि ट्रॅफिकच्या पण अनेक गोष्टी आहेत. ट्रॅफिक ज्या पद्धतीने ट्रॅफिकच्या डिपार्टमेंटकडे काय मॅनपॉवर नाही का काय आहे, परंतु त्यांच्या माध्यमातून सुद्धा जे त्या ठिकाणी त्या ताकदीने तो प्रवास जो आहे सुखकर करायला पाहिजे तो केला जात नाही आहे आणि त्याच्यामुळे आत्ता तरी दृश्य जे आहे ते येरे माझ्या मागले आहे.
का वाटतं येणाऱ्या काळात जर यांच्याकडे अशी प्रकारची तज्ज्ञ मंडळी नसते तर तुमच्याकडचे तज्ज्ञ मंडळी, चाणक्य आणि चतुर माणसं यांच्याकडे पाठवाल का?
नाही, यांच्याकडे तज्ज्ञ आहेत, पण रहिवाशांकडचे जे तज्ज्ञ आहेत त्यांच्या पण सूचना ज्या आहेत त्या आता आम्ही त्यांना सुपूर्द केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये नक्की सुधारणा होईल.
सर, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, ते आता ठाण्यामध्ये खड्डे भरवायला सुरुवात केलेली आहे. गणेश उत्सव आहे, त्या पार्श्वभूमीवर आता खड्डे भरतायत ते.
मास्टिंग जे आहे ते मास्टिंग देखील उखडतं आहे,
नाही, त्यांची तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, तो ते निश्चितपणे निभावणार त्यांचा अधिकार जो आहे तो.
पण मास्टिंग.
महानगरपालिका कधी खड्डे बुजवणार?
नाही, महापालिकेने खरं म्हणजे टाईम बाउंड एक कार्यक्रम गणेशोत्सवाच्या पूर्वी घ्यायचा असतो आणि परंतु पाऊस एवढा यावेळेला मोठ्या प्रमाणात पडतो आहे की अगदी उद्या गणपती उत्सव आहे आणि आजसुद्धा एवढा पाऊस सगळीकडे चिखल झालेला आहे, त्यामुळे काही त्यांच्याही अडचणी आहेत, पण त्यांनी हे सगळं डोळ्यासमोर ठेवून हे करणं आवश्यक आहे.
गणेशोत्सवाच्या पूर्वी सांगितलेलं आहे सर.
आणि त्याच्यामुळे नियोजन जे आहे या नियोजनामध्ये देखील काही वेळेला अधिकारी कमी पडतात, हे याच्या माध्यमातून समोर येतं.
Thank you.
Thank you sir.